रब्बीची पेरणी सुरू झाली होती तेव्हा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये हरभऱ्याची पेरणी यंदा खूपच आघाडीवर होती. म्हणजे क्षेत्र आपल्याला खूप गतीनं वाढताना दिसत होतं. परंतु जसे जसे हरभऱ्याची पेरणी पुढे पुढे येत गेली तसं तसं हे जे काही एक वाढीचं अंतर होतं ते कमी होत गेलं. आता जो काही आपल्याला म्हणजे नुकतीच जे काही एक ताजी आकडेवारी पुढे आली त्या आकडेवारीतून असं दिसतं की गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाची लागवड केवळ 1 लाख हेक्टरने जास्त दिसते. आता गेल्या वर्षी जवळपास 13 जानेवारीपर्यंत देशात 96 लाख हेक्टरवर पेरणी झाली होती, ती यंदा 97 लाख हेक्टरवर झाली. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये केवळ 1 लाख हेक्टरने हरभऱ्याची पेरणी आपल्याला आघाडीवर दिसते, वाढलेली दिसते. कदाचित एक अंतिम आकडा जेव्हा पुढे येईल त्यामध्ये आणखीन काहीसा बदल आपल्याला दिसू शकतो, परंतु सध्याची परिस्थिती ही आहे. आता गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये हरभऱ्याची लागवड 1 लाख हेक्टरने वाढली, इथपर्यंत ठीक आहे. गेल्या वर्षी परिस्थिती अशी होती, गेल्या वर्षी एक तर पाऊसमान कमी होतं, त्यात उष्णता लवकरच सुरू झाली होती, या सगळ्या गोष्टींचा फटका उत्पादनाला बसला होता. यंदाची परिस्थिती अशी आहे की यंदा पाऊसमान चांगलं होतं, त्यामुळं साहजिकच हरभरा पिकाची परिस्थिती अनेक भागात चांगली असं शेतकरी सांगतायत. परंतु या पुढच्या काळामध्ये म्हणजे उष्णता जास्त राहील असा अंदाज यंदा देखील कायम आहे आणि याचा फटका यंदा देखील पिकाला बसू शकतो. म्हणजे सरसकट पिकाचं नुकसान होणार नाही, परंतु उत्पादकतेवर कमी अधिक प्रमाणात वेगवेगळ्या भागांमध्ये आपल्याला याचा परिणाम दिसून येऊ शकतो आणि त्याचा एकत्रित परिणाम आपल्याला उत्पादनावर दिसू शकतो. त्यामुळंच अभ्यासक असं सांगतात, बाजारात अशी चर्चा आहे की यंदा जरी उत्पादन वाढणार असलं, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन यंदा जरी वाढीचा अंदाज असला आणि वाढणार जरी असलं तरी ते खूप मोठ्या प्रमाणात वाढेल असं दिसत नाहीये.